costume, Siddhi Kanse निळा कास्टूम सेमीफायनल.
मनपूर्वक स्वागत.
येताना कोरशीट घेऊन येते.
नाव पूजा लोंढे आणि सिद्धी कनसे.
चालू कुस्तीनंतर पुढील कुस्तीसाठी तयार आहे. मॅट क्रमांक 2 आणि Anikesh Farkande Latur red costume versus Suraj Asphale Kolhapur blue costume. Mat क्रमांक 2.
आणि मंडळी, मंचाकडे एक छानशी अशी नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल, आज दिग्गज अशी मान्यवरांची मांदियाळी, हिरे माणिक रत्न असे मान्यवर मंचावर आहे.
पूजा लोंढे सांगली,
आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे मंत्री आणि आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र आणि परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
पूजा लोंढे आणि सिद्धी कनसे. चालू करा कुस्ती. यानंतरची कुस्ती साक्षी बिलारे पुणे जिल्हा, भाग्यश्री पट अहमदनगर निळा कास्टूम.
मी आपल्या संयोजन समितीला विनंती करते की आपण मान्यवरांचा सन्मान घेऊयात.
साक्षी बिलारे पुणे जिल्हा लाल कास्टूम, भाग्यश्री पट अहमदनगर निळा कास्टूम. दुसरी सेमीफायनल.
तिकडे अनाउन्समेंट होत आहेत, त्या माननीय सरांना विनंती, आपण थोडा वेळ थांबू, आपण मान्यवरांचे सन्मान घेतो आहोत. धन्यवाद. धन्यवाद. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 आजच्या दुसऱ्या पुष्पामध्ये मी शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
तीनही आखाड्याचे प्रमुख चालू कुस्तीनंतर
आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी खास आणि कालच्या विजेत्यांना बक्षीस देण्यासाठी आपल्या सगळ्यांचे
कुस्त्या थांबवा, बक्षीस वितरण होईल आणि त्यानंतर कुस्त्या पुढे चालू होतील.
आपल्या आपल्या हॅलो हॅलो आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांना सन्मानित करण्यासाठी मी संयोजन समितीला विनंती करते. कृपया त्यांनी आपल्या माननीय मंत्री महोदयांना सन्मानित करायचंय. माननीय सबनीस सरांना विनंती, कृपया माननीय संजय भाऊ यांना सन्मानित करायचंय. माननीय श्री सबनीस सर, माननीय संजय सबनीस सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय सन्मानित करतायत आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे आणि त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांना. यानंतर खास आपल्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असणारे श्री श्यामभाऊ डावळे यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते आपल्या क्रीडा आणि युवक संचालनालयाचे उपसंचालक माननीय उदय जोशी सर यांना कृपया त्यांनी माननीय श्री श्यामभाऊ डावळे यांना सन्मानित करावं. आपल्या क्रीडा आणि युवक सेवा संचालनाचे उदय जोशी सर सन्मानित करतात माननीय श्यामभाऊ डावळे यांना.